आज भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी आमचे नेते आणि उद्या होणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणीस साहेबांची निवड झाल्यामुळं आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. यामध्ये सर्व आमचे बाबारावजी आहेत, शहराध्यक्ष आहेत, सर्व भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आपण मागल्या 20 तारखेला झालेलं मतदान, 23 तारखेला झालेला निकाल आपण पाहिला आणि या महाराष्ट्रानं, महाराष्ट्रातल्या पूर्ण मतदार बंधू आणि भगिनीने पूर्ण या महायुतीला कौल दिला. त्यानंतर हे जे काय आनंद या महाराष्ट्रामध्ये उत्सव साजरा करण्याचं काम आम्ही सर्व नागरिक करतात. त्यामागचं कारण एकच आहे, 2014 ते 2019 आपण सन्माननीय मोदी आपल्या देवेंद्रजीची मुख्यमंत्री म्हणून आपण सत्ता पाहिली. त्यानंतरही 2019मध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले, पण आपलं काही कारणास्तव काय आपली सत्ता गेली. त्यानंतर अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार आपण या महाराष्ट्रामध्ये पाहिलं. त्यांनी अत्यंत काम चांगलं केल्यामुळं जे या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला महायुतीला पूर्ण भरघोस मतांनी निवडून दिलं आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या दिनांक 5 तारखेला आझाद मैदानावर या सन्माननीय फडणवीस साहेबांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यामुळं आम्ही आनंद या हिंगोली जिल्ह्यात या नागरिकाच्या वतीनं आणि कार्यकर्त्याच्या वतीनं.